नमस्कार मंडळी, आजचा शनिवार खरं तर प्रत्येक आठवड्यातील एक खास आणि अगदीच हटके असा दिवस, कारण हा शनिवार आहे आनंददायी शनिवार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विलेवाडी येथे आजचा शनिवार अगदी उत्साहात आणि नियोजनबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. शाळेच्या अंगणात सकाळीच एक प्रसन्न वातावरण तयार झालं होतं. शाळेची घंटा वाजली आणि विद्यार्थ्यांनी उभं राहून एक सुरेल परिपाठ सादर केला. प्रार्थना, विचार, सुवचनं आणि स्फूर्तिदायक घोषवाक्यांनी दिवसाची सुरुवातच भारावून गेली. यानंतर शारीरिक तंदुरुस्तीसाठी मुलांनी घेतले बैठे व्यायाम. श्वासोच्छ्वास नियंत्रित करणारे, शरीर लवचिक करणारे, सहज सोपे पण प्रभावी व्यायाम प्रकार. शिक्षकांच्या मार्गदर्शनात सगळ्यांनी एकत्र मिळून हे व्यायाम आनंदाने केले. थोड्या वेळात वर्गात एक वेगळीच शांतता निर्माण झाली, कारण सर्व विद्यार्थ्यांनी गोष्टीची पुस्तके उघडली होती. वाचनाचा गोडवा, शब्दांची गंमत आणि गोष्टीतील मनोरंजन यांचा आनंद सगळ्यांनी लुटला. गणिताचा तास अगदी मजेशीर झाला. यावेळी शिकण्यात आला स्थानिक किंमत व संख्या वाचन. आकड्यांशी खेळत, उदाहरणं काढत आणि आपल्या भोवतालच्या वस्तूंमध्ये गणित शोधत विद्यार्थ्यांनी संख्या समजून घेतल्या. ह्यानंतर आलं एक रंगीबेरंगी टप्पा, चित्रवाचन.
चल घे, सुरुवात कर.
विद्यार्थ्यांनी प्रथम दिलेलं चित्र निरखून पाहिलं, मग त्यावरून त्यांनी आपली कल्पनाशक्ती वापरत छान छान गोष्टी तयार केल्या. कुणी जंगलातला माकड सांगितला, कुणी पक्ष्यांची मैत्री, तर कुणी मस्त वाटसरूची गोष्ट रचली. प्रत्येक गोष्टीमागे कल्पनाशक्ती आणि संवाद कौशल्य झळकत होतं. यानंतर करण्यात आली एक उपयुक्त व सृजनशील क्रिया, कागदापासून पिशवी बनवण्याची ॲक्टिव्हिटी. पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देत विद्यार्थ्यांनी जुने कागद वापरून विविध आकाराच्या रंगीबेरंगी पिशव्या बनवल्या. ह्यामध्ये मुलांना छान मजा आली आणि पुनर्वापर या संकल्पनेचं महत्त्वही कळलं. संपूर्ण दिवस शिक्षण, कल्पकता आणि आनंदाने भरलेला होता. शाळेतील प्रत्येक कोपरा आज ज्ञान, गोड वाचन, कलेचा आविष्कार आणि हसऱ्या चेहऱ्यांनी उजळून निघाला होता. आजचा आनंददायी शनिवार विद्यार्थ्यांच्या मनात नक्कीच एक गोड आठवण बनून राहील. शिकताना मिळालेला हा आनंद, अनुभव आणि नवे कौशल्य हेच खरे शिक्षणाचे खरे सौंदर्य आहे. आजच्या दिवसाच्या काही ॲक्टिव्हिटी पुढीलप्रमाणे.
लाख, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्द. तेहतीस अब्ज एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख चव्वेचाळीस हजार पाचशे.
हम्म. पुन्हा वाच.
एक हजार आठशे पंचवीस. जंगलात गेलो होतो. तिथे प्राणी होते. माकड पण होता. माकड झाडावर होता. त्याचा हत्ती पाण्यात खेळत होता आणि वाघ शिकार केल्यामुळे तो तिथे झोपला आणि तिथे मगर होता. मी आणि तिथे एक हे हरिण होतं आणि माकड कोल्हा होता. माकड कोल्हा होता. जिराफ होते. तिथे खूप झाडं होती. खूप सारी झाडं होती. तिथे ते झाडा तिकडे झाडाच्या मागे तिकडे हे होते, मधमाशी होते, मधमाशी होते आणि झाडावरती एक बावला होता आणि अस्वल मध काढत होता. ते त्याने मध काढत होता. हत्ती पाण्यात खेळत होता. बेंडूक उड्या मारत होता. बेंडूक पाण्यात ह्याचा बसला होता. तिथे खूप सारे प्राणी होते. घार पण होते, घार पण होते, घार घार पण होते. झाडा झा झाडावर भरपूर झाडावर माकड उड्या मारत होते. झाडावर माकड उड्या मारत होते.
होते तेव्हा आई आणि आम्ही गेलो होतो. कुत्रा तिथे बसला होता. मांजर तिथे बसली होती. तिथे एक समुद्र आहे. समुद्रातनं तिथे एक माणूस मा मा काढे मासे काढत आहे. तिथे आई बी मासे घेत आहे. त्याच्या जाळ्यात मासे खूप आले आहेत. तिथे पाचशे.
किती झाले ते? हां. असं केला हो. चिकटूया याला. घे असं पकड. चिकटवायचं धर. चिकटवायचं असं चिकटवून घ्या.
मॅडम तुम्ही मॅडम
सगळ्यांचं असं चिकटवून झालं? झालं झालं ठीक आहे. आता तो आपण तिथे कडेला लावू होतो वरती वरती. अरे दोन ठिपके काढायचे, जास्त नकोय. पटपट चल. चिकटलं चिकटलं. एक एक दोन ठिपके लाव, तीन ठिपके लाव.
मध्ये एक, तिकडे एक, तिकडे एक. एक मध्ये एक.
मॅडम, इकडे इकडे इकडे. मॅडम, इकडे इकडे इकडे.
हा, दोन.
इकडे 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 इकडे.
शेवटच्या टोकाला एक, तीन.
सोडा.
मध्ये काय करायचं गरज नाही.
आता तीन.
सगळ्यांचं झालं?
नाही.
आता आपण काय करायचं, हा जो भाग आहे तो.
नाही. मॅडम, त्याच्यावरती त्याच्यावरती मॅडम, आता काय करायचं याचं?
मॅडम, गम लावायची.
दुसरी करू.